रामकृष्ण हरी माऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला कार्तिक मास तसेच येणाऱ्या एकादशी विशेष एक आगळे वेगळे वारी भारुड ऐकवणार आहे. भारुड नवीन आहे, खूप ठेक्यात गायले आहे. तुम्ही या भारुडामध्ये नक्की रंगून जाल. पटकन लिहून घ्या. आवडल्यास पुढे शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका माऊली, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, फुलाचा गजरा आणा व धनी फुलाचा गजरा आणा, फुलाचा गजरा आणा व धनी फुलाचा गजरा आणा, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. हो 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 हो. तो गजरा लई सुगंधी, तो गजरा लई आहे सुगंधी, त्या गजऱ्याला फुले तोडून देई संत जनी, त्या गजऱ्याला फुले तोडून देई संत जनी, मला फुलाचा, म्हणून मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. हो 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 हो. त्या गजऱ्याचा सुगंध दरवळतो ठाई ठाई, त्या गजऱ्याचा सुगंध दरवळतो ठाई ठाई, जनीच्या वाड्यात बहरली मोगरा जाई जुई, जनीच्या वाड्यात बहरली मोगरा जाई जुई, म्हणून मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. हो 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 हो. तो गजरा आहे रंगीत कड्या फुलांचा, तो गजरा आहे रंगीत कळ्या फुलांचा, लक्ष कोटी हरिनाम मोलाचा, लक्ष कोटी हरिनाम मोलाचा. म्हणून मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, तो फुलाचा फुलाचा गजरा आणा. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. हो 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 हो. असा गजरा लावती कोण, असा गजरा लावती कोण, सावळ्या विठ्ठलाची रुक्मिण, सावळ्या विठ्ठलाची रुक्मिण. म्हणून मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. हो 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 हो. एका जनार्दनी गजरा मिळे कुठ, अहो एका जनार्दनी गजरा मिळे कुठ, आणि पंढरीच्या पेठेत, पंढरीच्या पेठेत गोपाळपुरी जनीच्या वाड्यात त्या फुलाची बाग. आणि जनाबाई जोडी ते सावळ्या विठ्ठला चरणी दोन्ही हात. मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. फुलाचा गजरा आणा व धनी फुलाचा गजरा आणा, फुलाचा गजरा आणा व धनी फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा.